मिरजेतील स्टेशन चौक येथे देवदर्शन करून जेवणासाठी थांबलेल्यावर रस्त्याच्या कडेला चार चाकी लावलेल्या ठिकाणी अज्ञात व्यक्तींनी त्या चार चाकीची तोडफोड करून चार चाकीतून पासपोर्ट, एटीएम कार्ड, एक बॅग, त्यामधील काही रोख रक्कम, खजूर बॉक्स इत्यादी साहित्याची चोरी करण्यात आली आहे. सदरची घटना मंगळवारी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. जमील अहमद तहसीलदार यांचे नातेवाईक देवदर्शनासाठी उमराह या ठिकाणी गेले होते. मुंबई येथून त्यांना या चार चाकीतून त्यांनी गावाकडे नेण्यासाठी चालले होते. दरम्यान जेवण जेव- जेवण्यासाठी ही चारचाकी रस्त्याच्या कडेला लावून समोर असलेल्या हॉटेलमध्ये गेले असता अज्ञात व्यक्तींनी चालक बाजूची चार चाकीची काच फोडून आतील साहित्य आणि काही रोख रकमेची चोरी केली आहे. सदरची घटना समोरच असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. याबाबत संबंधित व्यक्ती महात्मा गांधी चौकी पोलिसांमध्ये याबाबतची माहिती दिली. या घटनेबाबत अज्ञात व्यक्तीचा महात्मा गांधी चौकी पोलीस अधिक तपास करत आहेत. रेल्वे स्टेशन आणि एस टी स्टँड परिसरामध्ये चोऱ्याचे प्रमाण वाढले, त्यामुळे प्रवाशातून आता नाराजी व्यक्त होत आहे.